नमस्कार, मी विकास लवांडे. सत्याग्रही या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज 19 मार्च 2025. मी आपल्याशी आज संवाद करायला आलो आहे. नागपूरला 17 तारखेला परवा दंगल झाली रात्रीची आणि त्यानंतर काल दिवसभर आणि आज सर्वत्र चर्चा सुरू आहेत, दावे प्रतिदावे सुरू आहेत. का घटना घडली, कशी घडली याची चर्चा सुरू आहे. माध्यमांमध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारे मुलाखती वेगवेगळ्या लोकांच्या येत आहेत. सभागृहामध्ये मुख्यमंत्री आपापल्या परीने सांगतायत, पोलिसांचा FIR वेगळं काहीतरी सांगतोय. आणि या सगळ्या याच्यातून आपल्यासारख्या सर्वसामान्य भारतीय नागरिकांनी नेमकं काय करायचं, कशी भूमिका घ्यायची, काय करायला पाहिजे, का या घटना घडतात, का नागपूरची दंगल घडली, याच्यावर मी आज बोलणार आहे. तत्पूर्वी मला विनंती करायची आहे की सत्याग्रही हा यूट्यूब चॅनल आपण अद्याप जर सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करावा आणि शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबल्यास आपल्याला नवनवीन व्हिडिओ ऐकायला मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावा, आपलं मत कॉमेंटमध्ये जरूर व्यक्त करावे. शेवटपर्यंत हा व्हिडिओ पूर्णपणे आपण ऐकायला अशी अपेक्षा आहे. का दंगल घडली? खरं तर मी माझे व्हिडिओ तुम्ही काढून बघा. 8-10 दिवसापूर्वीच मी माझ्या एका व्हिडिओद्वारे सांगितलं होतं की महाराष्ट्रात दंगली घडणार आहेत, आपल्या तरुणांना वाचवा, आपल्या पोरांना वाचवा, सावधान वगैरे असं मी सांगितलं होतं. माझा व्हिडिओ आपण काढून बघू शकता. मी 2-3 व्हिडिओ या ज्या मागच्या 8-10 दिवसात बनवलेले आहेत ते आपण जरूर ऐकायला पाहिजेत. संभाजी भिडेंच्या धारकऱ्यांच्या अनुषंगाने 2 व्हिडिओ 3 व्हिडिओ बनवलेले आहेत. RSSला 25 प्रश्न विचारणारा व्हिडिओ मी नुकताच कालचा परवाचा बनवलेला आहे. आणि हिंदू मुस्लिमांच्या ऐक्याची परंपरा आपली कशी आहे त्याच्यावर एक व्हिडिओ आहे. हे सगळे मागचे 2-4 व्हिडिओ आपण जरूर ऐकावेत आणि इतरांना पाठवावेत अशी मला अपेक्षा आहे. खरं तर दंगल कुठलीही एका रात्रीत घडत नाही, अचानक घडत नसते. कुठलीही दंगल ही पूर्वनियोजित असते, सुनियोजित नियोजित असते. त्यामुळं जे कोणी काल सांगतायत, मुख्यमंत्री सभागृहात सांगतायत की पूर्वनियोजित दंगल होती, दंगल ही पूर्वनियोजितच असती. परंतु आपल्या पोलीस खात्याचं, गृह खात्याचं एक गुप्त वार्ता विभाग आहे, इंटेलिजन्स ब्युरो आहे आपल्याकडे, CID आहे आणि या सगळ्यांचे रिपोर्ट मुख्यमंत्र्यांना रोजचे रोज जात असतात. राज्यात कुठं, कुठल्या जिल्ह्यात, कुठल्या शहरात काय घडतंय, सेन्सिटिव्ह विषय राज्याच्या मुख्यमंत्र्यांना रोजचे रोज सांगितले जातात. ती नियमावलीच आहे, तो कायदाच आहे, तो पाठवलेच जातात. त्यामुळे गुप्तवार्ता विभागाला, CIDला किंवा इंटेलिजन्स ब्युरोला उद्या कुठे काय घडणार आहे हे आज कळत असतं, माहिती असतं. त्यामुळे मी जरी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं असलं 8-10 दिवसापूर्वी तरी इंटेलिजन्स ब्युरोला त्याच्याही आधीपासून माहिती आहे. कधीपासून माहिती आहे? छावा चित्रपट आल्यानंतर औरंगजेबाचा जन्म झाला नव्याने. 400 वर्षानंतर पुन्हा औरंगजेब जन्माला आलाय आणि त्या सिनेमा पाहून काही लोक इतिहास उगळायला लागलेत आणि प्रत्येक मुसलमान जणू काही औरंगजेब आहे अशा पद्धतीने बघायला लागले. पिक्चर पाहणाऱ्यांनी इतिहासाचं वाचन किती केलंय किती नाही त्यांचं त्यांनाच माहिती, परंतु ती इतिहासाचं वाचन करत असताना निरपेक्ष वाचन करावं लागतं. वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या इतिहासकारांचं इतिहास संशोधन केलेलं ते वाचावं लागतं, सखोल वाचावं लागतं. आणि निरपेक्षपणे जर आपण इतिहास वाचला नाही तर इतिहासातल्या अनेक गोष्टी आपल्याला सत्यकथा कळणार नाही. औरंगजेबाचं उदात्तीकरण करण्याचं कोणी काहीच कारण नाही. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये ते सांगतोय, काहीच कारण नाही उदात्तीकरण करण्याचं आणि कोणी उदात्तीकरण करतही नाही. दंगल का घडली औरंगाबादमध्ये, आपलं नागपूरमध्ये, तर त्याची बीजं आधी पेरलेली आहेत. नितेश राणेंची गेल्या 4 महिन्यातली जर आपण वक्तव्य आणि भाषणं काढून बघितली तर तुमच्या लक्षात येईल की दररोज मुस्लिमांना टार्गेट करून वेगवेगळे शब्द वापरून त्या ठिकाणी मुस्लिमांना उचकवण्याचं काम रोज चालू आहे. छावा चित्रपट आल्याच्या नंतर सुद्धा औरंगजेबाच्या माध्यमातनं औरंगजेबाचं जे काही क्रूर कर्मा होता त्याने संभाजीराजांचे कसे हाल केले त्याचे त्या चित्रपटामध्ये वर्णन करून दाखवले असं सांगतायत सगळे. मी काही तो चित्रपट बघितलेला नाहीये, परंतु त्याच्यानंतर मात्र गावोगाव प्रत्येक शहरामध्ये तरुणाईमध्ये प्रचंड संताप औरंगजेबाच्या माध्यमातनं किंवा त्या निमित्ताने केला जातोय. परंतु तो संताप कोणावर व्यक्त करायचा? आत्ता आपण आत्ता राजेशाही नाहीत, लोकशाहीत आहोत हे आपल्याला का समजत नाही? बलिदान मासाच्या निमित्ताने संभाजी भिडेंचे सगळे धारकरी बऱ्याच गावामध्ये महाराष्ट्रातल्या बलिदान मास करतायत 40 दिवसासाठी सुतक धरले आणि त्याच्या निमित्ताने ते रोज त्या ठिकाणी देवदेश धर्म रक्षणाच्या अनुषंगाने काही श्लोक संभाजी भिडेंनी रचलेले ते म्हणतायत. त्याच्यामध्ये अजिबात भविष्याचा वेध घेणारं वैज्ञानिक दृष्टिकोनातनं किंवा सचक विवेकबुद्धीला हात लावेल असं कुठलेही मुद्दे त्याच्यात नसतात. त्याच्यामध्ये इतिहासात काय घडलं आणि कसं क्रूर कर्मा काय झालं, देवदेश धर्माचं रक्षण करण्यासाठी जणू काय आत्ता पाकिस्तानवर हल्ला करायचा आहे, आत्ता कोणावर तरी मारायचंय, अशा पद्धतीनं टार्गेट करून त्याच्यामध्ये बोलवलं जाते. त्याच्यामध्ये त्यांचं एक वाक्य आहे, मारुनी मारावे राज्य आपुले घ्यावे वगैरे असं काहीतरी ते म्हणतायत. त्याच्यामध्ये अतिशय हिंसक प्रकारची भाषा आहे. शेतामध्ये आपण शेतकरी जर असाल तर गहू पेरले तर गहू उगवतील, ज्वारी पेरली तर ज्वारी उगवेल, जे आपण पेरू तेच उगवणार. आणि म्हणून बलिदान मासाच्या निमित्ताने जे काही गावोगाव शहरा शहरामध्ये छत्रपती संभाजीराजांचं नाव घेऊन संभाजीराजांच्या प्रतिमेचा उपयोग करून संभाजी भिडेंचे विचार पेरले जात आहेत. बलिदान मासामध्ये संभाजी महाराजांचे विचार पेरले जात नाहीत, त्याचं काही वाचन केलं जात नाही. छत्रपती शिवाजीराजांच्या भूमिकेचं, त्यांच्या विचारांचं, इतिहासाच्या पुस्तकाचं वाचन केलं जात नाही.
वारकरी संतांचे विचार वाचले जात नाहीत. संभाजी भिडेंचे श्लोक त्यांनी रचलेले, त्यांचं आव्हान, त्यांचं उद्दिष्ट तिथे सांगितले जातं. आणि तिथे कच्ची बच्ची पोरं 8 वर्षाची, 10 वर्षाची, 12 वर्षाची, 15 वर्षाची मुलं असतात. 16, 17, 18 वर्षाची, 22 वर्षाची मुलं ज्यांना अजून आपल्या जीवनाबद्दलही काही कळलं नाही, ते इतिहासाचं आकलन करून आता भूमिका बनवायला लागलेत. ही पेरणी चालू आहे आणि ही पेरणी सातत्याने दरवर्षी सुरू आहे. नितेश राणेंच्यावर पहिला गुन्हा दाखल केला पाहिजे अशी माझी या निमित्ताने भूमिका आहे. गुन्हाच दाखल करायचा असेल, मास्टर माइंडच ठरवायचा असेल, तो कुणीतरी आता नागपूरमधला मुस्लिम तिथला पक्ष आहे ज्याने नितीन गडकरीच्या विरोधात लोकसभा लढवली होती, फहीम खान काहीतरी त्याचं नाव आहे, त्याला म्हणे आज बातम्या पाहतोय मी की त्याला मास्टर माइंड ठरवण्याचा कार्यक्रम सुरू आहे. त्याचा मोर्चा किंवा त्याच्यात जे कोणी औरंगजेबाच्या बाजूने घोषणा दिल्या असतील किंवा काही हिंसक कृत्य करीत असतील त्यांच्यावर जरूर गुन्हे दाखल झालेलेच आहेत. परंतु याची सुरुवात कशी झाली? 17 मार्चला महाराष्ट्रामध्ये विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाने औरंगजेबाची kabar काढण्यासाठी जे काही मोर्चे काढले प्रत्येक तहसील कचेरीवर आणि कलेक्टर कचेरीवर, आणि त्यानिमित्ताने जी काही भडकाऊ भाषणं केली, चिथावणीखोर भाषणं केली, ही चिथावणीखोर भाषणं करणारे, भडकाऊ भाषणं करणारे दोषी नाही आहेत का? हे राज्याच्या पोलीस महासंचालकांना वाटत नाही का? त्या त्या जिल्ह्याच्या SPला वाटत नाही का? पोलीस कमिशनरला वाटत नाही का की ही भडकाऊ भाषणं आहेत, चिथावणीखोर भाषणं आहेत? आणि याच्यामुळे एक क्रिया केल्यानंतर एक प्रतिक्रिया कुठून तरी येणारच आहे. म्हणूनच मी तर म्हणत होतो की दंगल घडणार. हे कोरेगाव भीमाच्या दंगलीच्या आधी सुद्धा मी बघितलेले आहे. त्याच्या आधी 6 महिने त्या ठिकाणी हेच लोक भडकाऊ भाषणं कोरेगाव भीमाच्या परिसरामध्ये, तुळापूर असेल, वडू असेल, त्या ठिकाणी करत होते. 6 महिने त्याची पेरणी चालू होती, भावना उद्दीपित करण्याचा कार्यक्रम होता आणि त्या पद्धतीनं नागपूरमध्ये दंगल घडलेली आहे. ज्यांना कुणावर औरंगजेबाची kabar काढायची त्यांनी त्या जे काय औरंगजेबाची kabar आहे जिकडे खुलताबादला, तिकडे जावं, तिथे kabar काढण्यासाठी प्रयत्न करावेत. एकनाथ शिंदेच्या आमदारांनी विधानसभेच्या सभागृहाच्या बाहेर पायऱ्यावर काल आंदोलन केलं सकाळी आणि औरंगजेबाची kabar काढू. कोणाला सांगता तुम्ही? तुम्ही सत्ताधारी आमदार आहात, जा तिथे सगळे आमदार, एकनाथ शिंदे, फडणवीस, मोहन भागवत, जे कोणी असतील सगळे, अजितदादा पवार, सगळे mahayuti चे जे कोणी आमदार आणि मंत्री असतील त्या सर्वांनी टिकाव, खोड, पार काय हत्यारी घेऊन जावीत आणि ती kabar काढून टाकावी. इथे कोणाला सांगता तुम्ही? त्यानिमित्ताने कोणाला तुम्ही दुसऱ्या औरंगजेबाची अवलादी म्हणता? आज पूर्वी 2014च्या काळात बघा, जो कोणी नरेंद्र मोदींच्या विरोधात बोलेल, नरेंद्र मोदींची चिकित्सा करेल, गुजरात दंगलीबद्दल कोणी सांगेल, त्याला देशद्रोही आणि धर्मद्रोही ठरवलं जायचं. आणि ती परंपरा मागच्या 8-10 वर्षे होती. कुणी विरोधात बोललं की तो देशद्रोहीचा आहे, तो धर्मद्रोहीचा आहे, धर्माची चिकित्सा करणारा धर्मद्रोही ठरतो. मग आज जर का कोणी की इतिहासाची साक्ष म्हणून छत्रपती शिवरायांचं आणि संभाजीराजांच्या शूराची कहाणी आपल्याला जर भविष्य काळात 1500 वर्षांनी सांगायची असेल ज्या औरंगजेबाला या मातीत गाडला तो पुरावा तिथे जर आपल्याला भविष्यकाळात 400-500 वर्षांनी, 1000 वर्षांनी दाखवायचा असेल तर आपण काय दाखवणार आहोत? आणि म्हणून ती शौर्याचं प्रतीक आहे. औरंगजेबाचे कोणालाच काय उदात्तीकरण करण्याचं कारण नाही. आणि मग शौर्याची प्रतीकं अनेक आहेत. अफजल खानाची कबर ती पण काढायची का, जी छत्रपती शिवरायांच्या आदेशाने बांधली गेलेली आहे? काय काय काढणार तुम्ही? ज्या सावरकरांनी त्यांच्या स्वतःच्या पुस्तकात संभाजी महाराजांच्या बद्दल अश्लाघ्य लिहिलं त्याच्याबद्दल एक शब्द हे लोक बोलत नाहीत. विश्व हिंदू परिषदेचे, बजरंग दलाचे, RSSचे, संभाजी भिडेंचे धारकरी हे कुणीच बोलत नाहीत. गोळवलकरांनी लिहिलंय संभाजी राजांच्या बद्दल अश्लाघ्य लिहिले, ते अवमानकारक लिहिले, त्याच्याबद्दल बोलत नाहीत. त्या कोरटकर बद्दल बोलत नाहीत, राहुल सोलापूरकर बद्दल बोलत नाहीत. अनेकांनी त्याच्यामध्ये कोकणामध्ये पुतळा पडला शिवाजी महाराजांचा, ज्यांनी तो पुतळा बांधला त्याच्यात भ्रष्टाचार झाला, त्याच्याबद्दल या हिंदुत्ववादी संघटनांनी अजिबात भूमिका घेतली नाही. त्यामुळं हे ढोंगी हिंदुत्ववादी आहेत. खरा हिंदू धर्म किंवा खरा इस्लाम धर्म जे मानणारे लोक आहेत, जे रमजान पाळतात इस्लाममध्ये आता, ते हिंसक कारवाई करू शकत नाहीत. खरे धार्मिक लोक हिंसक असू शकत नाहीत. कोणत्याही धर्मामध्ये दुसऱ्या धर्माचा द्वेष करायला सांगितलेलाच नाही. त्यामुळे हिंदू धर्मातले कोणी कट्टरवादी जे आहेत, स्वतःला धर्माचं रक्षक समजतात, त्याच पद्धतीने इस्लाममध्ये कोणी इस्लामचे धर्मरक्षक समजत असतील, तिकडचे कट्टरपंथी 5-10% आणि इतरचे 5-10% कट्टरपंथी हे आपापल्या धर्माला बदनाम करत आहेत. धर्माच्या नावाने इथे धुडगूस घालतात, समाजातलं स्वास्थ्य बिघडवतात. जे जे स्वतःला भारतीय नागरिक म्हणून जगतायत आणि मानतायत, लोकशाही मानतायत, भविष्याचा वेध घेऊन इथे सक्रिय आहेत, अशा प्रगत विचाराच्या लोकांना, शांतताप्रेमी लोकांना, लोकशाही प्रेमी लोकांना हे नकोय धुडगूस. समाजात शांतता हवी आहे, शांततेनेच आपण प्रगती करू शकतो हे काही लोकांना कळते. पण मुठभर जे धर्मांध लोक आहेत दोन्हीकडचे, यांना वेळीच चाप घातला पाहिजे, गुन्हेच दाखल करायचे. ते ज्यांनी ज्यांनी हा औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा उकरून काढलाय, त्याची मागणी वारंवार केली जाते, त्याच्यामध्ये सातत्याने उचकवलं जाते कोणाला तरी, त्या औरंगजेबाच्या निमित्ताने ज्यांनी ज्यांनी चिथावणीखोर भाषणं केली आहेत ते नितेश राणे असतील, उदयनराजे खासदार असून तुम्ही छत्रपती शिवरायांचा विचार मांडत नाही, तुम्ही काय बोलताय उदयनराजे साहेब? तुम्ही भूमिका हिंदुत्ववादाची कशी घेऊ शकता? रयतेचे राजे शिवरायांची तुम्ही भूमिका घ्यायला पाहिजे. तुम्ही खासदारकी जपण्यासाठी भूमिका घेताय का? हिंदुत्ववादी भाजपा, RSS, विश्व हिंदू परिषद, bajarang dal, संभाजी भिडेंना खुश करण्यासाठी तुम्ही ते बोलताय का? kabar काढण्याचा इतिहास तुमच्या पूर्वजांनी आतापर्यंत 300 वर्षात कुणी नाही बोलला. अहो, kabar बांधल्यानंतर इथे पेशव्यांचं राज्य होतं बरेच वर्ष, जवळपास एक शतकभर, त्याच्यानंतर ब्रिटिश होते, त्या काळात कुणीच मागणी केली नाही. 400 वर्षामध्ये छत्रपती शाहू महाराजांपासून अनेकांनी इथे नेतृत्व केलंय, समाजाच्या उपयोगाची कामं केली, त्यांनी कुणीच या कबरीचा मुद्दा काढला नाही. आत्ताच का मुद्दा आलाय? कारण 29चे इलेक्शन डोळ्यासमोर आहे, त्याच्यापूर्वी आता महानगरपालिकांच्या आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका डोळ्यासमोर आहेत. सरकारला सांगण्यासारखं काही नाहीये, त्यामुळे कबरीच्या आडून या राज्यातली बेरोजगारी लपवत आहेत. कबरीच्या आडून 2700 शेतकऱ्यांनी मागच्या वर्षभरामध्ये आत्महत्या केल्यात, ते प्रश्न लपवत आहेत. जलजीवन मिशनची कामं अर्धवट आहेत राज्यामध्ये, त्याच्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झालाय, ते लपवत आहेत. सरकारची कुठलीही कामगिरी सांगता येण्यासारखी नसल्यामुळं हे सगळं लपवायचंय. महिलांच्यावरचे अत्याचार लपवायचे आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न लपवायचे आहेत, शिक्षकांचे प्रश्न लपवायचे आहेत. आणि म्हणून हे लपवण्यासाठी हा बागलबुवा उभा केलेला आहे. औरंगजेबाची कबर काढायची असेल तर mahayuti सरकारने तात्काळ काढून टाकावी, जाऊन समक्ष स्वतः काढावी. बहुजनांच्या पोरांना नादी लावू नका. ओबीसी मराठ्यांना तुम्ही आता झुंजवलं मागच्या काही दिवस, ओबीसी विरुद्ध मराठा करून टाकलं मागचे 2 वर्ष. आता त्याच ओबीसी मराठ्यांना तुम्ही नवा कार्यक्रम दिला, कबर काढायची औरंगजेबाची, आणि हिंदू मुस्लिम अशा लढाया सुरू करायला तुम्ही कार्यक्रम दिला, कृती कार्यक्रम. का तर सरकारचं अपयश झाकण्यासाठी, महागाई दडपण्यासाठी, शिक्षणाचे प्रश्न, आरोग्याचे प्रश्न दडपण्यासाठी तुम्ही हा कबरीचा मुद्दा उपस्थित केला आहे. ओबीसी आणि मराठा याच्यातल्या कुणीही पोरांनी तिकडे जाऊ नये. जायचंच असेल तर ज्यांना ज्यांना नेत्यांना भाषणं करायच्यात, पत्रकार परिषद घेऊन सांगायचे की कबर काढायची, त्या एकनाथ शिंदे यांचे सगळे आमदार, त्याचप्रमाणे अजितदादा आणि त्यांचे सगळे आमदार, त्याचबरोबर फडणवीस आणि त्यांचे सगळे आमदार, नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली सगळेजण तिथे जा आणि कबर काढा. नरेंद्र मोदींची मदत घ्या. तुमचं सरकार आहे, ट्रिपल इंजिन सरकार सगळं तुमचं आहे, तुम्ही काढून टाका ना ती कबर. पण त्याच्यावर हिंदू मुस्लिम दंगा इथे घडवू नका, कोणाला तरी उचकू नका. पेरणी करताय, दंगल अचानक घडत नाही, तुम्ही काहीतरी पेरता आधी, अश्लाघ्य बोलता, मस्जिदी पुढे जाऊन रंग खेळायचा, खुन्नस द्यायची. शिवजयंतीच्या निमित्ताने अनेकांनी खुन्नस देण्याचे कार्यक्रम केले, डीजे वगैरे वाजवायचे कुठेतरी, कोणाला तरी खुन्नस देण्यासाठी शिवरायांचा आणि संभाजीराजांचा वापर करू नका, एवढीच माझी नम्र विनंती आहे. छत्रपती शिवराय आणि संभाजीराजांना ज्यांनी डोक्यात घेतले ते असं करणार नाहीत, परंतु केवळ स्वार्थासाठी, राजकीय स्वार्थासाठी धर्माचा वापर करतात, राजकीय स्वार्थासाठी शिवरायांचा आणि संभाजीराजांचा वापर करतात. त्या सगळ्या धर्मांध लोकांचा मी निषेध करतो. आणि या हिंदू मुस्लिम करणाऱ्या लोकांना कुणीही सामंजस्य लोकांनी बळी पडू नये. प्रत्येकाने शांतता गावात आणि शहरात आपल्या कशी राहील याच्यासाठी प्रयत्न करावेत. आज मी 2 दिवस जी माहिती घेतोय, लोक अस्वस्थ आहेत, लोकांना अजिबात हे आवडत नाहीये. नागपूरची दंगल अत्यंत निषेधार्ह आहे. जिथे RSSचा बालेकिल्ला आहे, मुख्यमंत्र्यांचं गाव शहर आहे ते, तिथे मतदारसंघ आहे त्यांचा, मुख्यमंत्री आणि त्यांचं गृह खातं ही दंगल घडवण्यामध्ये अप्रत्यक्षपणे त्या ठिकाणी पाठिंबाच देणारी होती, कारण त्यांचा मंत्रीच तिथे बोलत होता. नितेश राणेंचा राजीनामा तर घेतला नाही, त्यांच्यावर गुन्हाही दाखल केला नाही. बाकीच्याही त्यांचे जे हिंदुत्ववादी संघटना आहेत यांच्यावर चिथावणीखोर भाषणं केली म्हणून गुन्हे दाखल जर गृह खातं करणारच नसेल तर पुढच्या काळामध्ये सुद्धा असंच घडत राहील. हे सांगायला ज्योतिषाची गरज नाही, तुमच्या इंटेलिजन्स ब्युरोची गरज नाही, सर्वसामान्य लोकांना कळतंय वातावरण कशाने बिघडतंय ते. आणि म्हणून Devendra fadnavis सावध व्हा.
आपण तात्काळ हे सगळं जे काय चिथावणीखोर भाषणं आहेत कोणाची, ते तात्काळ बंद करा आणि जे कोणी तुम्हाला आवरत नसतील, ऐकत नसतील, पोलिसांना त्यांचं काम करू द्या. Devendra fadnavis, तुमच्या आदेशाशिवाय पोलीस चांगलं काम करू शकतील. या गृह खात्यातल्या पोलिसांना कळतंय. मी खाजगीत अनेक अधिकाऱ्यांशी बोलतोय, गेले 15-20 दिवस झाले. अधिकारी म्हणतायत, आम्हाला जर स्वातंत्र्य दिलं तर चिथावणी का भाषणं करणाऱ्या प्रत्येकाचा आम्ही बिमोड करू. कुणी असो, कोणत्याही पक्षाचा असो, कोणत्याही विचारधारेचा असो, जो कोणी धर्मांध आहे, चिथावणी देतोय, लोकांना भडकाऊ भाषणं करतोय, त्या सर्वांचा आम्ही बिमोड करू. हे पोलीस खात्यात हिंमत नक्की आहे. पण Devendra fadnavis, तुम्ही तुमच्या राजकीय स्वार्थासाठी तुम्ही पोलिसांना नेमकं काम करू देत नाही असं त्याच्यातनं दिसतंय. नागपूरची दंगल हा निमित्त आहे. पुढच्या काळामध्ये हे शांतता राहण्यासाठी गृह खात्याचं अपयश नागपूरमध्ये दिसलेलं आहे, इंटेलिजन्स ब्युरोचं फेल्युअर दिसलेलं आहे, ते पुढच्या काळात दिसू नये. वेळीच या सगळ्यांना पायबंद घाला आणि ज्यांनी ज्यांनी छत्रपती शिवराय आणि संभाजीराजांची बदनामीकारक वक्तव्य केली आहेत त्या सर्वांच्यावर गुन्हे दाखल करा. ज्यांनी ज्यांनी इतिहासामध्ये चुकीचं लिहिलंय, खोटं लिहिलंय, बदनामीकारक लिहिले, त्या सर्वांच्या पुस्तकावर बंदी आणा अशी विनंती करतो आणि थांबतो. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर आपण सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आपलं मत कॉमेंटमध्ये व्यक्त करा. धन्यवाद.